नमस्कार, आज मी इथे तुम्हाला मी ज्या पद्धतीने शंकरपाळी बनवते त्या पद्धतीने मी तिखट शंकरपाळी बनवायला तुम्हाला दाखवणार आहे. या शंकरपाळ्या खायला खूप सुंदर लागतात. चहाबरोबर म्हणा किंवा मधल्या वेळेत जेव्हा भूक लागते त्यावेळेस म्हणा, तुम्ही ह्या शंकरपाळ्या खाऊ शकता. अजिबात तेलकट होत नाही, एकदम कुरकुरीत होतात. आणि तुम्ही इथे पाहू शकता मी इथे त्या शंकरपाळ्या किती पटकन हाताने दाबल्यावरती लगेच त्याचा भुगा होतो. यावरूनच तुम्हाला कळू शकेल की या शंकरपाळ्या किती कुरकुरीत होतात. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतायत शंकरपाळ्या. म्हणूनच माझ्या मनात आले की ही रेसिपी आज तुमच्याशी शेअर करावी. चला तर मग पाहूया कशी बनवायची. इथे मी एका पसरट भांड्यामध्ये तीन चार कप मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी व्यवस्थित चाळणीने चाळून घेतला आहे. आता आपण या मैद्यामध्ये अर्धा कप, ज्या वाटीने मी मैदा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने अर्धा कप इथे बारीक रवा मी याच्यामध्ये घालत आहे. बारीक रवा, जर जास्त जाड रवा असेल तर तो एकदम मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता मी याच्यामध्ये कुटलेले जिरे घालतेय आणि त्यानंतर दोन चमचे ओवा हातावर चोळून टाकतेय, कारण ओवा जर हातावर चोळून टाकला तर त्याची टेस्ट या पदार्थांमध्ये खूप छान उतरते. त्यानंतर इथे गरजेनुसार लाल तिखट टाकायचे. तुम्हाला ज्या पद्धतीत तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये लाल तिखट टाक टाकायचे. तुम्हाला नसेल आवडत, नाही टाकलं तरी काहीच हरकत नाही. आता आपण मी लाल तिखट टाकून घेतलंय. त्यानंतर आपण इथे टाकणार आहेत मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते हाताने. कोरडेच इन्ग्रेडियंट्स व्यवस्थित ह्या पिठामध्ये हाताने मिक्स करून घ्यायचे. आणि इथे दोन चमचे तेल मी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि ते तेल मी याच्यावर ओतून घेते. ते तेल छान तुम्ही पाहू शकता इथे मी तेल ओतल्यावरती तेल किती प्रमाणात गरम होतं हे तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आता मी ते तेल हाताने सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून चोळून मिक्स करून घेणार आहे. एकदम व्यवस्थित ते पीठ पिठाला सगळ्या पिठाला ते तेल जर लागलं तर आपले शंकरपाळे कुरकुरीत होतात. आता मी हे पाणी टाकून व्यवस्थित मळून घेणार आहे. पाणी जास्त एकदम ओतायचं नाहीये, पाणी थोडं थोडं ओतत ओतत पिठाचा गोळा करायचा आहे. जर तुम्ही एकदम खूप पाणी ओतलं तर ते पीठ पातळ होऊ शकतं आणि आपल्याला इथे पातळ पीठ नको आहे, घट्ट पीठ पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता माझं पीठ मळून तयार आहे. मी इथे घट्टसर पीठ मळलेलं आहे, अजिबात हे पीठ पातळ नाही आहे. आता ह्या पिठाला एक दहा मिनिट रेस्ट करण्यासाठी आपण ठेवून द्यायचे. त्याआधी मी इथे एक चमचा तेलाने ह्या पिठाला ग्रीस करून घेतेय. तेल लावल्यामुळे हे पीठ कडक होणार नाहीये, बाजूने हार्ड होत नाही. एक चमचा तेल लावून सगळीकडे तेल चोळून घेतलंय आणि यावरती एक झाकण ठेवून मी ह्या पिठाला बाजूला दहा पंधरा मिनिटासाठी रेस्टसाठी ठेवून देतेय. दहा पंधरा मिनिट झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता पिठाचा गोळा आधीपेक्षा थोडासा फुलल्यासारखा दिसतोय, कारण आपण त्यात रवा घातल्यामुळे हे पीठ जरा फुलल्यासारखं दिसतंय. परत एकदा हे पीठ व्यवस्थित हाताने मळून घ्यायचे. मळल्यामुळे काय होतं, जे पीठ आपण मळून घेतले ते सगळ्या बाजूंनी सॉफ्ट राहतं. इथे मी थोडी गव्हाची पिठी घेतलेली आहे. आपल्याला लाटी लाटताना ही गव्हाची पिठी लागणार आहे. चला आपण शंकरपाळे लाटून घेऊया. इथे मी तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोळा तयार करून घेऊ शकता. मी इथे एक छोटा गोळा तयार करून घेते आहे आणि आता हा मी एकदम पातळ चपाती याची लाटून घेणार आहे. हे लाटत असताना याची चपाती एकदम पातळ करायची. जर तुम्ही हे जाड ठेवलं तर आपले शंकरपाळे लूज होतात, ते जास्त दिवस टिकणार नाहीत मग आणि कुरकुरीतही होणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मी इथे या प्रकारे असं हे लाटून घेतेय. माझी इथे चपाती लाटून झालेली आहे. तुम्हाला दाखवते मी मी किती पातळ चपाती लाटलेली आहे. तुम्ही पाहू शकता मी अगदी आपण जी चपाती लाटतो खायला त्याच्याही पेक्षा मी थोडीशी पातळ चपाती लाटली आहे. पातळ लाटल्यामुळे शंकरपाळे कुरकुरीत होतात. आता मी एका चाकूच्या मदतीने तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही हे कट करून घेऊ शकता. हे शंकरपाळे अशा पद्धतीने आपण कट करून घ्यायचे. तुम्ही तुम्हाला हवे त्या आकारामध्ये कापू शकता, शंकरपाळीच्या आकाराचे कापू शकता किंवा थोडेसे लांब कापले तरी चालतील. मी इथे थोडेसे लांब कापत आहे. लांब कापल्यामुळे ते दिसायलाही खूप छान दिसतात, म्हणून मी इथे लांब कापतीये. आणि आता मी त्या क कडेचे जे छोटे छोटे तुकडे आहेत ते मी काढून घेते आहे. तुम्ही पाहू शकता मी ते शंकरपाळे कशा पद्धतीने कापलेत. आता हे शंकरपाळे मी एका ताटामध्ये काढते.
पहा मी कशा आकाराचे कापलेले आहेत. तुम्हाला वा जर शंकरपाळीच्या आकाराचे कापायचे असेल तर तुम्ही त्या आकाराचे कापू शकता. इथे माझे सगळे शंकरपाळ्या करून झाले आहेत. मी सांगितल्याप्रमाणे मी ते सगळ्या शंकरपाळ्या करून घेतल्या आहेत आणि एका बाजूला गॅसवर तेलही तापायला ठेवलेलं आहे. आता आपण हे तेल खूप कडकडीत तापवायचं नाहीये. जर तेल खूप कडक तापलेलं असेल तर शंकरपाळे लूज होतात. या पद्धतीने तेल तापलेलं पाहिजे. बघा मी शंकरपाळी टाकल्यावरती ती लगेच वरती येत नाहीये, खाली जाऊन बसतीये आणि एक दोन मिनिटाच्या अंतराने ती वरती येते. अशा पद्धतीचं तेल तापलेलं हवंय, जास्त कडक तेल तापलेलं नकोय. जर कडक तेलात जर तुम्ही शंकरपाळ्या सोडल्या तर त्या लगेच लाल होतील आणि नंतर थोड्या वेळाने लगेच लूज होतात. जर तुम्हाला कुरकुरीत शंकरपाळ्या हव्या असतील तर तेल कमी गरम करून मगच त्यात शंकरपाळे सोडा. तुम्ही यात भरपूर कढई भरून शंकरपाळे जर सोडले तळताना तरीही चालतील, काही प्रॉब्लेम नाही, कारण आपण त्या मंद आचेवर तळणार आहोत, त्याच्यामुळे त्या व्यवस्थित सगळ्या तळल्या जातात आणि वेळही वाचतो आपला. तुम्ही पाहू शकता मी ज्या ज्या शंकरपाळ्या खाली तळात जाऊन बसलेल्या त्या सगळ्या आता वरती आलेल्या आहेत. एक दोन मिनिटाच्या अंतराने ह्यांना थोडंसं हलवून घ्यायचे, खालची बाजू वरती करायची म्हणजे दोन्ही साईडने व्यवस्थित त्या तळल्या जातील. ह्या पद्धतीने जर तुम्ही ह्या शंकरपाळ्या बनवल्या ना तर ह्या शंकरपाळ्या महिनाभर खूप छान टिकतात आणि लहान मुलांना ह्या शंकरपाळ्या प्रचंड आवडतात. इथे तुम्ही पाहू शकता मी ह्या शंकरपाळ्या एक दोन तीन वेळा अशी वर खाली करून उलटून तळते. आता आपल्या शंकरपाळ्या ना लालसर कलर आलेला आहे तर ह्या काढून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित ह्या शंकरपाळ्या व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर ह्या अशा प्रकारच्या झाऱ्याचा वापर केला ना तर ह्याच्यामधून सगळं तेल, एक्स्ट्रा तेल निघून जातं आणि शंकरपाळ्या तेलकट नाही होत. मी इथे एका प्लेटमध्ये शंकरपाळ्या काढून घेते. अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच पण तळून घेते. तुम्ही पाहू शकता मी एक एक शंकरपाळी व्यवस्थित टाकते, कारण जसं सगळ्या एकत्र गोळा उचलून टाकला तर त्या सुट्ट्या होत नाहीत. एक एक शंकरपाळ्या दोन दोन तीन तीन पकडून हाताने ह्या तेलामध्ये सोडायच्या आहेत आणि तेलामध्ये सोडताना आपला हात भाजणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मी जसं जसं शंकरपाळ्या सोडते तशा तशा त्या फुगून वरती येत आहेत. तुम्ही पाहू शकता इथे किती छान शंकरपाळ्या आपल्या फुगून अशा वरती आलेल्या आहेत.
अशा प्रकारे मी ह्या सगळ्या शंकरपाळ्या तळून घेते. तुम्ही पाहू शकता मी सगळ्या शंकरपाळ्या व्यवस्थित तळून घेतल्या आहेत. हा आहे आपल्या शंकरपाळ्यांचा लास्ट लुक. कशा दिसतायत शंकरपाळ्या तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही घरी नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कशी होते ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही पहा, इथे मी शंकरपाळी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम छान होतात कुरकुरीत ह्या शंकरपाळ्या. पहा ह्या शंकरपाळ्या किती फुगल्यात. व्यवस्थित तळल्या ना की शंकरपाळ्या अशा छान फुगतात. चला तर मग ही रेसिपी नक्की ट्राय करा. बाय.